उमेद शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या वतीने पारसिकनगर संघवी व्हॅली येथे मोफत कर्करोग निदान तपासणी शिबिराचं नुकतंच आयोजन करण्यात आलं होतं. सध्या धावपळीच्या युगामध्ये स्त्रिया स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. कौटुंबिक आणि संसाराची जबाबदारी लक्षात घेता स्वतःच्या आरोग्याचं महत्त्व महिला दिवसेंदिवस विसरत चालल्या आहेत. समाजातील प्रत्येक घटकाची काळजी घेण्याकरिता उम्मीद संस्थेच्या वतीने विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवले जातात. सर्वसामान्य नागरिकांना नेहमीच मदतीचा हात या संस्थेच्या माध्यमातून दिला जातोय. याच अनुषंगाने महिलांच्या आरोग्यविषयक काळजी लक्षात घेता उम्मीद शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या वतीने मदतीचे एक पाऊल पुढे उचलण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला लायन्स क्लब कोपरी आणि संघवी फेडरेशन यांचं मोलाचं सहकार्य लाभलंय. उम्मीद शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचे अध्यक्ष अजिता कोमटेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर राबवण्यात आलं. त्यांच्यासह खजिनदार चांदणी मर्चंट, सल्लागार उल्हास कारले यांचंही यावेळी विशेष योगदान आणि सहकार्य लाभलं. तसेच कविता राणे, हमीदा खान, विलास ढवळे, सुमन ढवळे, शीतल सुर्वे, हुसेन शेख यांचंही विशेष सहकार्य लाभलं. सदर परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येने येथे उपस्थित राहून या उपक्रमाचा लाभ घेतला. विशेषतः या आजारांविषयी फारशी महिलांमध्ये जनजागृती नाही किंवा याबाबत बोलण्याकरिता आजही महिला लाजतात. याबाबत गांभीर्य लक्षात घेता अध्यक्ष अजिता कुमटेकर यांनी हा उपक्रम हाती घेतला आणि विशेष करून राबविला. सदर कार्यक्रमाचे उत्कृष्ट आयोजन केल्याबद्दल सर्वांनी आयोजकांचे आभार देखील व्यक्त केले.
तुम्ही उभा राहा ना तिथे.
कविताला पण बोलवलं मी.
तीन जरी
फेमिदाला, कविता. हाँ, तो 2 मिनट रुकना. स्वाति को मेरे पास
अच्छा, ओवी तुझा फोटो काढतोय तो वापरताना.
इथे इथे चालेल ना?
हो, चालेल.
आता ओवी कुलकर्णी आहे.
चालेल चालेल, काय नाही.
मी ते काय नाव टाकू? हे नाव?
नाही, जे आहे ते टाका.
आता मी टाकू ना? हे लग्नाच्या आधीचं आता तेच.
नाही नाही, ओवी कुलकर्णी टाका.
हे काय माहिती काय?
मेडिकल.
काही नाही मला.
मग नको लिहू, नील लिही. नील लिही.
हो हो, ठीक आहे.
स्क्रीन बस ते बोलवतील बस.
अजिता रमेश कुमठेकर, उम्मीद सामाजिक व शैक्षणिक ट्रस्ट या ट्रस्टची अध्यक्ष आहे आणि आज उम्मीद सामाजिक व शैक्षणिक ट्रस्टतर्फे संघवी व्हॅलीमध्ये सकाळपासून कॅन्सरचं जे एक शिबिर आहे ते राबवण्यात आलं, ज्याच्यामध्ये महिलांमध्ये एक आम्हाला अशी जागरूकता निर्माण करायची होती, कारण बऱ्याच महिला स्वतःच्या प्रकृतीकडे किंवा कॅन्सर या नावानेच घाबरतात. कर्करोग, स्पेशली ब्रेस्ट कॅन्सर, हा एक फार मोठा आजार आहे आणि शेवटपर्यंत त्याची जी अवस्था आहे ते महिलांना कळत नाही. त्यामुळे आज कॅन्सरचं मॅमोग्राफी कॅम्प TMC आणि उम्मीद सामाजिक व शैक्षणिक संस्था आणि लायन्स क्लब ऑफ ठाणे कोपरी यांच्या संगनमताने आज हा शिबिर जो आहे तो ठेवण्यात आला. तर या शिबिरामध्ये जास्तीत जास्त महिलांनी भाग घेतला आणि पुन्हा हा शिबिर पुढच्या रविवारी पण लोकांच्या मागणीप्रमाणे परत एक शिबिर संघवी व्हॅलीमध्येच ठेवण्यात आलेलं आहे. या शिबिरासाठी मला माझ्या उम्मीदच्या सर्व मेंबर्सनी भरपूर मदत केली. चांदनी मर्चंडे खजिनदार, त्याच्यानंतर कविता राणे, हमीदा खान, सुमन ढवळे, आमचे जे प्रमुख सल्लागार आहेत समर्थ भारत व्यासपीठचे उल्हास कारले आणि त्याचबरोबर संघवीच्या फेडरेशननी सुद्धा याच्यामध्ये सहभाग दर्शवला. अर्जुन पाटील साहेब, गोरुले साहेब, आमचे स्वतःचे कॉलनीचे म्हणजे माझ्या A1 A2चे जे सेक्रेटरी आहेत प्रसाद सरफरे, असं सर्वांच्या मदतीने, सर्वांच्या सहकार्याने हे शिबिर आम्ही राबवलेलं आहे. उम्मीद अशाच पद्धतीने बरेच सामाजिक काम मागील 3 वर्ष करते. उम्मीद सामाजिक व शैक्षणिक संस्थेचं ध्येय आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचायचं आणि जास्तीत जास्त समाजसेवा करून लोकांचं जेवढं भलं करता येईल किंवा लोकांसाठी जेवढं आम्हाला काम करता येईल तेवढं करण्याचं ही आमची प्रचंड इच्छा आहे.
नमस्कार, मी कविता राणे, उम्मीद संस्थेची एक मेंबर. आज ह्या संस्थेच्या, आमच्या संस्थेच्या मार्फत, म्हणजे उम्मीद संस्थेच्या मार्फत कर्करोग शिबिर राबवला गेला आणि त्याच्यातल्या ब्रेस्ट मेमोग्राफी
ग्राफी.
मेमोग्राफी आम्ही हे राबवलेलं आहे. मेमोग्राफी हा रिपोर्ट जर बाहेर काढायला गेलो तर सामान्य माणसाला, गरीब माणसांना तो परवडत नाही. म्हणून आम्ही तो खास मेमोग्राफी हा रिपोर्ट महिलांचा निघावा, कारण ब्रेस्ट कॅन्सरचं कसं आहे की ब्रेस्ट कॅन्सरचं निदान लवकर होत नाही, खूप उशिरा निदान होतं आणि त्यामुळे आपल्या हातातून ती परिस्थिती निघून गेलेली असते आणि महिला समोरून ते ब्रेस्ट कॅन्सरचं चेकअप करायलाही जात नाही. त्याच्यामुळे आम्ही हा एक कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. आम्ही एक शिबिर हे घेतलेलं आहे. त्यासाठी इथल्या संघवी व्हॅलीच्या सगळ्या सोसायटी फेडरेशननी, आमच्या संस्थेच्या ज्या अध्यक्ष आहेत त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने हा शिबिर आम्ही घेतलेला आहे. महिलांचा चांगला रिस्पॉन्स आहे. महिला घाबरतात सही, सगळ्याच महिला घाबरतात, पण त्यांना समजावून सांगून त्यांची जनजागृती करून आम्ही त्यांना इथपर्यंत आणलेलं आहे आणि त्यांनी खूप चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे. ह्या रिस्पॉन्समुळे आम्ही अजून एक शिबिर इथे घेतो आहोत ह्याच ठिकाणी, ह्याच ह्याच्यावर 6 तारखेला.